कर्जतमध्ये चोरट्यांच्या चोरीचा डाव फसला, मात्र चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील मौजे मुद्रे बुद्रुक येथील अज्ञात चोरट्यांनी एका बंद घराच्या लोखंडी दरवाजाचं कुलूप व कडी कोयंडा तोडून कपाटातून सोनं, चांदी आणि रोख रक्कम असा एकूण दोन लाख नऊ हजार रुपयाचा ऐवज लंपास करून पोबारा ठोकल्याचा प्रकार ताजा असतानाच कर्जत शहरालगत असलेल्या दहिवली येथील विनायक अंगण या इमारतीतील काल रात्री मध्यरात्री साडेतीन ते चार वाजण्याच्या दरम्यान घरफोडीचा धक्कादायक प्रयत्न करण्याची घटना सी सी टी व्हीमध्ये कॅमेऱ्यात समोर आली आहे. मात्र दरवाजाचं कुलूप तोडत असतानाच घरातील लोक जागे झाले आणि चोरटे पळून गेल्याने चोरट्यांचा चोरीचा डाव मात्र फसला. मात्र या प्रकरणामुळे नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झाल्यानं पोलिसांनी गस्त वाढवून अशा चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. कर्जत शहरालगत असलेल्या दहिवली येथील ललानी सोसायटीच्या मागच्या परिसरात असलेल्या विनायक अंगण ही मोठी सोसायटी असून या सोसायटीतील राहणारे सुनील पाटील यांच्या घराचे दरवाजे तोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. यावेळी मात्र घरमालक घरातच असल्यानं चोरट्यांचा चोरीचा डाव फसलाय. चोरट्यांनी अत्यंत शिताफीने बाजूच्या घरांना बाहेरून कडी लावून ठेवली होती, तर सोसायटीमध्ये सीसीटीव्ही असल्यानं मात्र चोरट्यांचा सर्व हालचाली सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्या आहेत. यामध्ये तिघेजण चोरटे दिसून येत असून त्यांच्या हातात दरवाजा तोडण्यासाठी आणि हल्ला करण्यासाठी वेगवेगळी हत्यारं देखील असल्याचं दिसून येत आहे. तर दोन दिवसांपासून हे चोरटे परिसरात चोरी करण्यासाठी येत होते. मात्र यापूर्वी ही बाब सुरक्षा रक्षकाच्या लक्षात आल्यानं चोरट्यांनी पळ काढल्याचं ही बोललं जात आहे. तर मौजे मुद्रे बुद्रुक येथील अज्ञात चोरट्यांनी एका बंद घराच्या लोखंडी दरवाजाचं कुलूप आणि कडी कोयंडा तोडून कपाटातून सोनं, चांदी आणि रोख रक्कम असा एकूण दोन लाख नऊ हजार रुपयांचा ऐवज लंपास करून पोबारा ठोकल्याचा प्रकार ताजा असताना हा प्रकार घडला असल्याने या प्रकारामुळे नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांनी गस्त वाढवून अशा चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी अपेक्षा केली जाते आहे.